सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल तालुक्याचा विरोध असताना काळम्मावाडी धरणातून नऊ टीएमसी पाणी गैबी बोगद्याद्वारे भोगावती नदीमध्ये सोडण्याचा निर्णय स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांनी घेतला होता. त्याचा विसर राधानगरी तालुकावासियांनी पडू देऊ नये. त्यामुळे पंतप्रधान मोदींचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना विजयी करावा असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. अरुण डोंगळे गटानं आयोजित केलेल्या राधानगरी तालुका कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ अरुण डोंगळे गटाच्या वतीनं राधानगरी तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा परिते इथं पार पडला. उपस्थित कार्यकर्ते आणि मान्यवरांचं स्वागत करून या मेळाव्याचा हेतू अभिषेक डोंगळे यांनी स्पष्ट केला. तर मोदींना पंतप्रधान करण्यासाठी सर्वांनी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या पाठीशी ठाम राहावं. राधानगरी तालुक्याविषयी सुरू असलेल्या अफवांना बळी पडू नये. तालुक्यातील धरणाची अपूर्ण कामं पूर्ण करण्यामध्ये स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे तालुक्यानं संजय मंडलिक यांना मताधिक्य द्यावं असं आवाहन गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी केलं. दरम्यान काँग्रेसचे सुरेश कुराडे तसंच उपस्थित डोंगळे समर्थक कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त करत संजय मंडलिक यांच्या पाठीशी ठाम उभं राहण्याचा निर्धार व्यक्त केला. दरम्यान शंभर वर्षांपूर्वी शाहू महाराजांनी राधानगरी धरणाची उभारणी केली. त्यांच्या नावावर लोकांना भावनिक करून मतं मिळवण्याचं काम न करता विरोधकांनी व्हिजन स्पष्ट करून मतदारांसमोर यावं. गेल्या पाच वर्षांमध्ये वाड्या वस्त्यांसह बाराशे गावांमध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी केंद्र राज्य शासनाकडून आणला आहे. राधानगरी तालुक्यातून डोंगळे गटानं दिलेल्या पाठिंब्यानं राधानगरी तालुक्याची सुरू असलेली चुकीची चर्चा मोडीत निघाली आहे. त्यामुळं येत्या पाच वर्षासाठी आपल्याला संधी द्या, मतदारसंघातील उर्वरित कामांचा पाठपुरावा करण्याचं अभिवचन देतो असं आवाहन प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केलंय. तर नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी सर्वांनी संजय मंडलिक यांना विजयी करण्याचं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. या मेळाव्यासाठी चंद्रकांत पाटील, हसन राऊत, शरद पाटील, कुंडलिक पाटील, राजाराम साठे, भिवा पाटील, सदाशिव साबळे, कृष्णात वाघरे, रामभाऊ पाटील, बापूसो लिंगडे यांच्यासह डोंगळे समर्थक कार्यकर्ते उपस्थित होते.